घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकोणतीस मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली जानकीने ज्योतिकाला घरी आणलेलं आहे. ज्योतिकाला घरी आणत सगळ्यांच्या समोर ऐश्वर्याच्या कारस्थानांचा पर्दाफाश केलेला आहे आणि हे सगळं कारस्थान ऐश्वर्याने केलं होतं हे आता अख्ख्या जगाच्या समोर जानकीने कसं आणलंय पाहू. इकडे जानकी ज्योतिकाच्या हातातून रिपोर्ट घेते आणि तिला सांगते, ठीक आहे, मी तुला पैसे तर देत आहे, पण ना मी तुला एक प्रश्न विचारीन. यावर ज्योतिका म्हणते, ठीक आहे, तुम्ही पैसे देणार म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकारसुद्धा आहे, बोला काय प्रश्न आहे तुमचा? त्यावरती मग आता जानकी सांगते, तुझा प्रियकर जर का परत आला तर आणि त्याने या बाळाची डिमांड केली तर तू या बाळाचं काय करशील? शर्वरी वंसांना देशील की तुझ्या प्रियकराला देशील? यावरती ती म्हणते, हा काय प्रश्न आहे? यावरती जानकी म्हणते, मला एक शंका आली, ती फक्त मी तुला विचारते. यावरती ती सांगते, माझा प्रियकर परत येणार नाहीये, मी त्याला चांगलंच ओळखते. यावरती मग जानकी सांगायला लागते, तू जर का तुझ्या प्रियकराला चांगलं ओळखत असतीस ना तर कदाचित ही वेळ तुझ्यावरती आलीच नसते, तुझ्या प्रियकर तुला असं सोडून गेलाच नसता ना. असं म्हटल्यावरती ती सांगते, हे बघा, तुम्ही फालतूचे प्रश्न आता विचारू नका. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ, मला तू सांग, तू शर्वरी वंसांना बाळ देशील की तुझ्या प्रियकराला देशील? यावरती मग आता ती सांगायला लागते, तुम्ही नको ते प्रश्न विचारून मला भंडावून सोडू नका. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, हे बघ, तू अशी पळून जाऊ शकत नाहीस. ती घाबरते आणि काहीतरी गडबड आहे हे ज्या वेळेला ज्योतिकाला वाटतं तेव्हा ज्योतिका पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना जानकी तिचा हात धरते आणि इन्स्पेक्टर साहेब, बरं झालात तुम्ही आलात ते, तुम्ही आलात हे बरं झालं, लवकरात लवकर एक काम करा, हिला पकडा असं म्हणायला लागते. तोपर्यंत ऋषिकेश इन्स्पेक्टर बनून आलेला असतो आणि ओ मॅडम, तुम्हाला तो विनायक शोधतो आहे असं म्हणायला लागतो. त्यावरती ती म्हणते, विनायक? कोण विनायक? विनायक वगैरे कोणालाही मी काही ओळखत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, विनायक अहो असं काय करताय? विनायक म्हणजे हाच तो माणूस ज्याचं बाळ तुमच्या पोटामध्ये आहे आणि हे बाळ तुमच्या पोटामध्ये आहे आणि त्याने सांगितले की हे बाळ तुम्ही कोणाला तरी विकायला निघालेला आहात आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये त्याने तुमच्याविरुद्ध कंप्लेंट केलेली आहे, त्याचं बाळ त्याला परत पाहिजे, हा तोच विनायक आहे असं म्हटल्यावरती ज्योतिका अजूनच गडबडते. मुळातच ती प्रेग्नंट नसते, मुळातच विनायक नावाच्या कुणालाही ती ओळखत नसते. जर विनायक नावाच्या कुणालाही ती ओळखतच नाहीये तर अचानकपणे हा आपल्यावरती काय बॉम्ब फुटला तिला तर काहीच कळत नसतं. आणि इकडे मात्र आता रणदिव्यांच्या घरामध्ये शर्वरीचं स्वागत होत असतं. शर्वरी घरात आलेली असते. सुमित्रा तिची नजर काढते आणि तिला आता औक्षण करून आतमध्ये घेते. आणि त्यानंतर मग शर्वरी खूपच खुश असते. आजच्या चोर ओटीच्या कार्यक्रमासाठी आईने मला किती छान बांगड्या केल्यात बघा, असं म्हणत ती सगळ्यांना आपल्या बांगड्या मिरवत मिरवत दाखवायला लागते. यावरती मग आता सगळेजण म्हणतात, वा किती छान बांगड्या आहेत या. इकडे सुमित्रा सुद्धा खूपच कौतुक करते, खूपच शर्वरी छान बांगड्या आहेत. यावरती मग आता इकडे मालती सांगायला लागते, हो तर माझ्या सुनेची चोरओटी आहे ना, तेवढं तर मी करूच शकते आणि त्याच्यातच मला इतकं गोड बाळ, तिच्यासारखं गोड बाळ मिळणार आहे आणि त्यामुळे हे मी करूच शकते, असं म्हणत ती आता शर्वरीचं कौतुक करत असते. आणि त्यावरती ती सांगते, मला खात्री आहे काहीही झालं तरी शरूसारखंच गोड बाळ आमच्या घरात येणार आहे. त्यावरती मग आता इकडे सारंग सांगायला लागतो, असं कसं मालती काकू, शरूताईसारखं गोड बाळ म्हणजे येणारच आहे गोड बाळ. पण आमचे सारंगदाजी पण काही कमी हँडसम नाही आहेत, आमचे सारंगदाजी सुद्धा आता खूप हँडसम आहेत. काहीही झालं तरी सुद्धा ते सुद्धा खूप हँडसम आहेत, म्हणून बाळ तर हँडसम होणारच. काय दाजी, त्यांचं स्माईल बघा किती छान, असं म्हणत सारंग आता कौतुक करत असताना इकडे आता ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, मालती काकू आज तर मला तुमच्यासोबत खूप गप्पा मारायच्या आहेत, काहीही झालं तरी सुद्धा आज काही मी तुम्हाला सोडणार नाहीये, चला चला आपण छानपैकी गप्पा टप्पा मारत बसूया, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती मुद्दामच मालतीला घेऊन जानकीच्या रूममध्ये येते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता तिला तिला ती डायरी दाखवता येईल, म्हणून ती मालतीचा हात धरते आणि तिला आपल्या रूममध्ये ओढत ओढत घेऊन जाते. इकडे तोपर्यंत सारंग सांगत असतो, दाजी मी काय फक्कड तयारी केली माहिती आहे का तुम्हाला, म्हणजे असा काही फक्कड कार्यक्रम करणार आहे ना, म्हणजे तुमच्या डोहाळ जेवणाच्या वेळेला, शरुताईच्या डोहाळ जेवणाच्या वेळेला मी आणि ऐश्वर्या गाणं गाणार आहोत आणि यात नाच करणार आहोत, माहिती आहे का, कुणीतरी येणार येणार ग. यावरती शर्वरी म्हणते, अच्छा सारंग असं प्लॅनिंग आहे तुझं. त्यावरती मग आता तो म्हणतो, किंवा मग आई तू बाबा मी या गाण्यावरती. शर्वरी म्हणते, नको नको या गाण्यावरती नको, मग कोणीतरी येणार येणार ग याच गाण्यावरती डान्स कर. यावरती सारंग म्हणतो, हो शरुताई तू ज्या गाण्यावरती म्हणशील ना त्या गाण्यावरती डान्स करायला मी तयार आहे, असं म्हटल्यावरती विक्रांत म्हणतो, अरे वा मामा तर खूपच रंगात आलेला आहे, मामाला तर या सगळ्यामध्ये आता किती किती घाई लागली सगळ्याची. यावरती मग आता सारंग म्हणतो, मग मामा होणार आहे ना मी, तेवढं तर कोडकौतुक करायलाच पाहिजे, असं म्हणत मग मात्र तो खूप खुश असतो. आणि या सगळ्यामध्ये आता वातावरण घरातलं खूप छान असतं, पण हे वातावरण बिघडवण्यासाठी ऐश्वर्याने बरोबर मालतीला आपल्या रूममध्ये नेऊन पुढचा डाव करायचं ठरवलेलं असतं. मालती जानकीच्या रूममध्ये येऊन बसते आणि त्याच वेळेला शर्वरी विचार करत असते, जानकी वहिनी कुठे आहे?
जानकी वहिनी अजून का नाही आली? आणि ती तसं विचारते सुद्धा, ती विचारते सुद्धा की जानकी वहिनी कुठे राहिली? यावरती सुमित्रा सांगते, अगं येईलच ती, तू नको काळजी करूस. पण शर्वरीला जानकी त्या ज्योतिकाला भेटायला गेले, तिला व्यवस्थित पैसे दिलेत का, काय झाले या गोष्टीची आता मात्र तिला ख-, खबरबात नसते आणि त्यामुळे ती थोडीशी घाबरलेली भांबावलेली असते. इकडे तोपर्यंत मालतीला घेऊन ती ज्या वेळेला जा-, जानकीच्या रूममध्ये येते तेव्हा ती म्हणते, निवांत बसा, ही रूम आमच्या घरामधली एक सगळ्यात स्पेशियस रूम आहे. यावरती मालती म्हणते, कुणाची आहे ही रूम? यावरती शर्वरी म्हणते, असं काय करताय, सगळ्यात स्पेशियस रूम आहे ती म्हणजे आमच्या शर्वरीताईंच्या लाडक्या वहिनीची, जानकी वहिनीची. त्यावरती मालती उठते, नको नको, मी या सगळ्यामध्ये आता इथून उठते, कारण ना, अ, जानकी नसताना तिच्या रूममध्ये राहणं हे काही मला प्रशस्त वाटत नाहीये, त्यामुळे आपण इकडून निघून जाऊया. यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, खरं सांगू का तर तुम्ही किती विचार करता हो, तुम्ही या सगळ्यामध्ये आता विचार करता मॉडर्न विचाराचे आहात, पण काळजी करू नका. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता आमच्या घरामध्ये ही एकदम स्पेशियस रूम आहे म्हणून स्वतः जानकीने सांगितलेलं आहे की काहीही झालं तरी मालती काकूंना या रूममध्ये निवांत बसेल, आराम करायला सांगा. यावरती म्हणते, असं आहे का, ठीक आहे ठीक आहे. यावरती शर्वरी म्हणते, अ, ए सी लावू का? यावरती आता मालती सांगायला लागते, नाही नाही, ए सीची खरंच काही गरज नाही आहे. यावरती शर्वरी म्हणते, मी तुमच्यासाठी चहा नाश्त्याची सोय करते, निवांत इकडे बसा बरं तुम्ही, आलेच मी, असं म्हणत मुद्दाम ती आता तिकडे असलेली डायरी बाजूला ठेवते आणि डायरी बाजूला ठेवून इकडे आता मालतीला एकटीला सोडून निघून जाते. बाहेर जाऊन वाट पाहत बसते, कधी एकदा मालतीची डायरी वाचते आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये गौप्यस्फोट होतोय. ही सगळी वाट पाहत असताना मालती बराच वेळ तिकडे बसते आणि ही इकडे tick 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 घड्याळाचे काटे मोजायला लागते. तोपर्यंत मालती मग आता बाजूला बसलेली डायरी आपल्या हातात घेते. इकडे तोपर्यंत ऋषिकेशने बरोबर जाळं रचत देवे ज्योतिकाला अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि तो ज्योतिकाला सांगतो, हे बघ, विनायक नावाच्या माणसाने कंप्लेंट केलेली आहे, त्याचं बाळ त्याला पाहिजे. यावर जानकी म्हणते, बघितलंस, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की तू या सगळ्यामध्ये आता तुझं बाळ ज्या वेळेला तुझा प्रियकर मागायला येईल त्यावेळेला ते कुल कुणाला देशील, मला हीच माहिती जाणून घ्यायची होती, बोल लवकर, ते बाळ कुणाला देशील? ज्योतिका म्हणते, कोण विनायक, मी त्या विनायकला ओळखत सुद्धा नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये उगाचच मला आता अडकवण्याचा का प्रयत्न करताय? यावरती मग आता सांगायला लागतो ऋषिकेश, असं काय करतेस, अगं तू प्रेग्नेंट आहेस ना, आणि त्या प्रेग्नेंट बाळाचा बापच आहे विनायक, मग मग या सगळ्यामध्ये तुला आता अजून काय हे हवं आहे? असं म्हटल्यावरती ती म्हणते, नाही नाही, तो काहीतरी खोटं बोलतोय आणि तुम्ही मला काय हे सगळं सांगताय? यावरती मग आता ती सांगते, नाही, मी विनायकला ओळखत नाही आणि विनायक माझ्या बाळाचा बाप असूच शकत नाहीये. यावरती जानकी म्हणते, का गं, असं का? तो तर बोलतोय ना की तो या सगळ्यामध्ये तुझ्या बाळाचा बाप आहे, मग तू का नकार देती आहेस? त्यावरती मग आता सांगायला लागते ती की नाही, असं काहीही नाहीये. मुळातच जर का ती प्रेग्नेंटच नाहीये तर ती या सगळ्यामध्ये बाळाची आई होणारच नाहीये, तर तिला या सगळ्यामध्ये बाळाचा बाबा कुठून येणार आहे याची गोष्ट चांगलीच माहिती असते. पण या सगळ्यामध्ये आता इकडे जानकी सांगायला लागते, इन्स्पेक्टर साहेब, अहो ही खोटं बोलती आहे, ही प्रेग्नेंट आहे, हिनेच तर आम्हाला आता आमच्याकडून तीन लाख रुपये घेतलेले आहेत आणि हिचं बाळ ती आमच्या आता वंसना देणार आहे, त्यामुळे तिचा नवरा खरं बोलतोय पण ही सगळं खोटं बोलती आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता ऋषिकेश म्हणतो, झालं, आमच्याकडे तर आत्ता पुरावा सुद्धा आहे आणि हा पुरावा असल्यामुळे आता आम्ही तुम्हाला इथून सोडू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती चांगलीच गडबडते आणि सगळं सगळं जे काही आहे ते खरं खोटं करायला ती लागते सुद्धा. तोपर्यंत इकडे आता मालती रूममध्ये बसलेली असते आणि रूममध्ये बसलेली मालती या सगळ्यामध्ये विचार करत असते की काय करू ब म्हणून ती आता बाजूला पडलेली डायरी हातात घेते. डायरी ज्या वेळेला हातात घेते त्यावेळेला त्याच्यामध्ये असलेला ती मजकूर वाचते. मी ज्योतिका तीन महिन्याची गरोदर असून आई दे मला ना एक आई देवी आईच्या देवळामध्ये शर्वरी नावाची बाई भेटली, ती माझं बाळ घेणार आहे कारण ती आई होऊ शकत नाही आहे, मला हे बाळ नकोच आहे. मुलाचा जन्म होताच याचा जन्म दाखल्यावरती शर्वरी यांचं नाव घालून हे बाळ मी त्यांना देणार आणि त्या बदल्यात सौ जानकी ऋषिकेश रणदिवे मला पैसे देणार आहेत. संपूर्ण व्यवहाराची जबाबदारी जानकी ऋषिकेश रणदिवे यांची आहे. असं म्हटल्यावरती तिच्यासमोर खूप मोठा पुरावा आल्यावरती ती आता सटपटते आणि मालतीला जबरदस्त धक्का बसतो. या सगळ्या प्रकरणाची काडी मात्र कल्पना नसल्यामुळे ती या सगळ्या प्रकरणामध्ये आता मात्र खूपच गडबडते. आणि तोचपर्यंत सगळेजण इकडे चला चला चोरोटीचा कार्यक्रम आता इकडे सुरू करूया, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आता कार्यक्रम सुरू करायला पाहिजे असं म्हणत असताना आता इकडे लगेच शर्वरी सांगायला लागते, पण आई आई नाही ना आलेल्या आहेत, आई आलेल्या नसल्यामुळे आता इकडे कार्यक्रम कसा सुरू करायचा? यावरती मग सारंग सांगतो, काळजी करू नको शरुताई, तुझ्या सासूबाईंना सुद्धा आता लवकरात लवकर बोलवूया, त्या आल्याशिवाय कार्यक्रम कसा होणार आहे, थांबा आपण त्यांना बोलवू, ऐश्वर्या जा ना त्यांना बोलवून आणा असं म्हणत जानकीच्या रूममध्ये असलेल्या आता इकडे मालतीला बोलवण्यासाठी सारंग ऐश्वर्याला सांगत असताना तिकडे ऑलरेडी इकडे येते ती म्हणजे मालती. मालती येते आणि मालती सांगायला लागते, बस करा, कसला हा कार्यक्रम, खोटारडेपणाचा धादांत कळस करत आहात तुम्ही, मला ह्या कार्यक्रमामध्ये अजिबात सहभागी व्हायची इच्छा नाही आहे, कारण इथे फक्त खोटं खोटं आणि खोटं चाललेलं आहे.
त्यावर ती सुमित्रा म्हणते, काय झालं, तुम्ही असं का रागवलात? आम्ही काही तुमच्याशिवाय कार्यक्रम सुरू करत नव्हतो, तुम्ही उगाचच आमच्यावरती राग धरलात. यावरती ती सांगते, तुम्ही इतके खोटारडी माणसं आहात ना की तुमच्यासारख्या खोटारड्या माणसांना या सगळ्यामध्ये आता मला तर काय बोलावं कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, खोटं काय खोटं? यावरती आता इकडे ती सांगते, हिला विचारा, ह्या शरूला विचारा, या शरूने काय खोटेपणाचा कळस केलाय हे फक्त ही शरूच सांगू शकते. यावरती मग आता आजी म्हणते, मालती ताई अहो असं काय करताय तुम्ही, या सगळ्यामध्ये आता प्रेग्नंट बाईवरती असं नाही ओरडू शकत. यावरती मालती म्हणते, प्रेग्नंट कोण प्रेग्नंट? ही शरू? मला पण हेच वाटत होतं की ही शरू प्रेग्नंट आहे, पण आत्ता ज्या वेळेला मी जानकीच्या रूममध्ये गेले, ती ज्या वेळेला चिठ्ठी मी पाहिली त्यावेळेला मला सगळं सत्य समजलेलं आहे. मला समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये ती आता प्रेग्नंट वगैरे काही नाही आहे. ही चिठ्ठी तुम्ही वाचा. यावरती मग आता विक्रांत म्हणतो, आई काय बोलतेस तू, तू वेड्यासारखं काहीतरी बडबडून उगाचच त्रास करून घेऊ नकोस. यावरती ती म्हणते, मी त्रास करून घेते, तुझ्या बायकोला विचार ना या चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं आहे. या चिठ्ठीमध्ये सगळं सत्य लिहिलेलं आहे आणि ते सत्य समोर आल्यावरती मग तुम्हाला सगळ्यांना समजेल तुमची शरू खरं बोलते खोटं बोलते. शर्वरी मात्र रड रड रडतच असते आणि तिला या सगळ्यामध्ये काय बोलावं कळतच नसतं. तोपर्यंत विक्रांत म्हणतो, शरू आई काय बोलते, शरू बोल ना, काय चाललंय हे सगळं, आई कशाबद्दल बोलते? यावरती मग आता इकडे सांगायला लागते मालती, बोल ना शर्वरी, या चिठ्ठीत काय लिहिलंय? सुमित्रा म्हणते, काय बोलताय तुम्ही? यावरती ती सांगायला लागते, एकटी शरू नाही तर तुमची जानकी सुद्धा या प्रोग्राममध्ये सगळी सामील आहे. जानकी सुद्धा या सगळ्यामध्ये सामील आहे आणि ती सुद्धा या सगळ्यामध्ये साथ देणारी आहे. यावरती सुमित्राला अजूनच धक्का बसतो. त्यावरती विक्रांत म्हणतो, शरू आई काय बोलते, मला सगळं सत्य समजलंच पाहिजे, काय नक्की तुझ्या मनात चाललंय, जानकी वहिनी का सामील आहे, आई काय बोलतेस तू? त्यावरती आता इकडे सांगायला लागते मालती, ही चिठ्ठी सगळ्यांनी जर का वाचली ना तर तुम्हाला सगळं सत्य समजेल. जानकी सुद्धा या सगळ्यात सामील आहे. आणि आत्ता कुठे जानकी? आत्ता सुद्धा जानकी हे सगळं करण्यासाठी तिकडे गेलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना अंधारात ठेवलंय की तुम्हाला पण ही गोष्ट माहिती आहे, मला माहीत नाहीये, पण तुम्ही सगळे खोटारडे माझ्या मुलाला आणि मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करताय. मी तुम्हाला एकेकाला सोडणार पण नाहीये. शर्वरी बिचारी रडते रडते रडते, मालतीला काही तिची दया येत नाहीये. मग आता मालती सांगायला लागते, ज्योतिका नावाची एक मुलगी आहे, ती यांना देवळात भेटली होती. ज्योतिका यावेळेला यांना देवळात भेटली होती आणि त्याच वेळेला तिच्या पोटामध्ये अवैधरित्या ती प्रेग्नंट होती आणि त्यामुळे तिने शरूला तिचं बाळ देणार आणि त्याच्या बदल्यात तुमची जानकी पैशावरती पैसे तिच्या घशात ओतणार हे असं ठरलंय आणि त्या चिठ्ठीमध्ये हे असंच लिहिलेलं आहे. तिने आता स्वतःच्या हाताने ही जबानी लिहून दिलेली आहे. नशीब मी त्या जानकीच्या रूममध्ये ही डायरी वाचली, नाहीतर माझं काही खरं नव्हतं. आम्ही सुद्धा याच भ्रमात राहिलो असतो आणि माझ्या विक्रांतचं बाळ समजून त्या कोण ज्योतिकाचं अवैधरित्या किंवा तिचं अनवरस बाळ आता माझ्या घरात आलं असतं. इकडे तोपर्यंत जानकीने ज्योतिकाला बरोबर कचकन पकडलेली असते. ज्योतिकाला पकडून ते सांगते, खबरदार, तू यापुढे जर का खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास, विनायक तुझा बॉयफ्रेंड आहे आणि त्याला हे बाळ पाहिजे. आता बोल, कुणाला हे बाळ देशील? यावरती आता इकडे ऋषिकेश सांगतो, बोल कुणाला हे बाळ देशील? विनायकला देशील की आमच्या शरूला देशील? बोल, विनायकला देशील की आमच्या शरूला देशील? असं म्हणत तिला ट्रॅपमध्ये असं काही अडकवलं जातं की तिला हलतासुद्धा येत नाही, काही बोलतासुद्धा येत नाही आणि ती या सगळ्यामध्ये पूर्णपणे ट्रॅप होते. जानकी म्हणते, हाच प्रश्न मी तुला याच्या आधी विचारण्याचा प्रयत्न केला तेव्हा तू म्हटलीस की याला काही अर्थ नाही आहे, या प्रश्नाला काहीच अर्थ नाही. पण आत्ता आत्ता त्या प्रश्नाचा अर्थ समजला ना तुला? आत्ता खरोखर तीच सिच्युएशन तुझ्यासमोर उभी झाली ना? मग मग आता तुला सगळं खरं सांगितलंच पाहिजे. यावरती म्हणते, काय बोलताय, कोण विनायक? मी खरंच कोणाला ओळखत नाही आहे, कोणी विनायक विनायक मला माहीत नाही आहे. तुम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये मला अडकवू नका, मी खरंच विनायकला ओळखत नाही. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय बोलतेस? आत्ता विनायकने मला आत्तापर्यंत जे सांगितलं ते सगळंच खरं होतं, कारण विनायक या सगळ्यामध्ये तुझा बॉयफ्रेंड आहे आणि त्याने मला सांगितलंय की तू ते बाळ विकणार आहेस आणि आत्ता ते कन्फर्म झालं ना की तू यांच्या नंडेला बाळ विकणार आहेस. यावरती म्हणते, कसलं बाळ, कुठलं बाळ, काय बाळ? मी प्रेग्नंट नाही आहे, विनायक माझा बॉय बॉयफ्रेंड नाही आहे, हे रिपोर्टसुद्धा खोटे आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे ती तिच्या ट्रॅपमध्येच अडकलेली असते आणि मग आता आपण काय बोलून बसलो या सत्याचा तिला आता उलगडा होतो आणि आपण खूप काहीतरी चुकीचं केलेलं आहे याची सुद्धा तिला आता जाणीव होते आणि त्यानंतर ती पूर्णपणे गडबडते आणि त्यावरती जानकी म्हणते, हेच तुझ्याकडून वदवून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो, बोल का हे सगळं केलंस, का हे सगळं केलंस? यावरती ती सांगते, मी फक्त आणि फक्त पैशासाठी हे सगळं केलेलं आहे. यावरती जानकी सांगायला लागते, सांग या सगळ्याच्या मागे कोण आहे? ज्योतिका म्हणते, मला पोलिसात देऊ नका. यावरती जानकी सांगते, ज्याप्रमाणे तुम्ही खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक केलं ना त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा या सगळ्या खोट्या कामाचं नाटक केलेलं आहे. हे कोणी पोलीस बिलीस नाही आहेत आणि आता हे माझे मिस्टर आहेत, त्यामुळे या प्रकरणाच्या मुळाशी कोण आहे किंवा या प्रकरणाच्या मागे कोण आहे हे लवकरात लवकर जोपर्यंत तुम्ही आम्हाला सांगत नाही आहेत ना तोपर्यंत आता तुझी रवानगी खरोखर पोलीस स्टेशनला करेल. मग ती आता खरं खरं सांगायला लागते या प्रकरणाच्या मुळाशी कोण आहे, हे नाटक का केलं, पैशासाठीचं हे सगळं का करत होते, हे सगळं सगळं ज्या वेळेला ऋषिकेश आणि आता जानकीला समजतं, ऋषिकेश म्हणतो ठीक आहे, हा सगळ्याचा सोक्षमोक्ष इथे नाही, डायरेक्ट घरी जाऊन होणार आहे, आमच्या घरी चल, मग तिथे काय तो सोक्षमोक्ष होईल, लवकरात लवकर चल. असं म्हणत असताना ते आता ज्योतिकाला फरफटत घेऊन येतात.
इकडे मालती चिडलेली असते आणि आता या सगळ्यामध्ये तुमची ही शरू ही खोटारडी आहे, आईपणाचं नाटक करते. अगं पण नवऱ्याला तरी विश्वासात घ्यायचं होतं. सासू तर परकीच होती, सासूला तर तू कधीही डिमांड दिलीच नाही. सासू या सगळ्यामध्ये तुझी आता कधीच नव्हती, पण नवरा तुझा होता, आई तुझी होती, बाकीची घरातली माणसं तुझी होती. या सगळ्यांना विश्वासात घेऊन तू आता सांगायला पाहिजे होतंस ना, पण तू ते सुद्धा केलं नाहीयेस. असं म्हणत मालतीने सगळ्यांच्या समोर शर्वरीचा पर्दाफाश करत ही अशी सून आमच्या घरात नको, ही सून आमच्या घरात करायची तरी काय, असं म्हणत तिने आता खूप मोठा सगळ्यांच्या समोर पर्दाफाश केल्यावरती ती विक्रांतला म्हणते, बास झालं विक्रांत, ही अशी खोटारडी बाई आता आपण आपल्या घरी घेऊन जायची नाहीये. मुळातच या खोटारड्या बाईला तू इथेच ठेव आणि ही आमच्या घरची सून होऊच शकत नाही, हिला ठेवून आम्ही चाललोय, चल विक्रांत. विक्रांत रडत बसलेला असताना जानकी येते, शर्वरी माफी मागत असते. जानकी म्हणते थांबा, आणि ती ज्योतिकाला सगळ्यांच्या समोर फेकते. सुमित्रा म्हणते जानकी काय आहे हे सगळं? यावरती जानकी सांगते या मुलीने आपली फसवणूक केलेली आहे आणि दुसरं तिसरं कोणाच्याही सांगण्यावर नाही, आपल्याच घरातल्या एका व्यक्तीच्या सांगण्यावरून हे सगळं केलंय. बोल ज्योतिका, सांग सगळं सत्य. आणि त्यावरती ज्योतिका आता ऐश्वर्याचं नाव घेणार का आणि ऐश्वर्याचा पर्दाफाश होणार का की गेम उलटा पडणार हे येणाऱ्या भागातच कळणार.